तर हळूहळू आपले बाप्पा लागते. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 6 ऑगस्ट आणि आता यंदाच्या ganpati बाप्पांना फक्त 1 महिना राहिला, कारण पुढच्या 7 सप्टेंबरला आपले बाप्पा आपापल्या घरी येणार आणि फक्त 1 महिन्याचा आता कालावधी राहिला. आणि सगळीकडे म्हणतात ना की गणपतींच्या शाळेमध्ये जोरदार तयारी चालू आहे. तर आता मी जाणार आहे तरळे येथील एक सुप्रसिद्ध ganpati शाळा आणि ही शाळा आहे रघुची वाडी या ठिकाणी. आणि या ठिकाणी जाऊन आपण दीपक पांचाळ यांच्या शाळेमध्ये जाणार आहोत आणि आपण रघुच्या वाडीमध्ये जाणार आहोत आणि तिथे एक गणेश मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ganpati बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण शाळेमध्ये जाणार आहोत आणि त्यांच्या शाळेमध्ये कशा प्रकारे ह्या वर्षीची गणपतीची म्हणजे कशा प्रकारे बाप्पा बनतात ते बघूया, कारण त्यांचं आता काम झालं असणार बऱ्यापैकी. तर कशा प्रकारे माहोल आहे ते बघूया आणि त्यांचं कामसुद्धा बघूया कशा प्रकारे या वर्षीचं आहे ते. तर आता आपण चाललो आहे रघुची वाडी, तरळे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन आपण दीपक पांचाळ यांच्या शाळेमध्ये ganpati बाप्पा बघणार आहोत. आणि आता आपण आलो आहे रघुची वाडी येथील गणेश मंदिराकडे. तर आपण बाप्पाचं दर्शन घेऊया आता. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती इकडे. आणि सुंदर असं मंदिर आहे आणि हा संपूर्ण मंदिर परिसर. माघी गणेशोत्सव इकडे जोरदार साजरा होतो. आपल्या चॅनलवरती इथला माघी गणेशोत्सव आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी पालखी सोहळा असतो ते. अशा प्रकारे सुंदर असं मंदिर निसर्गरम्य. तर आता आपण चाललोय ganpati शाळेमध्ये, दीपक पांचाळ यांच्या ganpati शाळेमध्ये जाऊया आपण.
तर आत्ता आपण आलो आहे रघुची वाडी तरळे या ठिकाणी दीपक पांचे यांच्या घरी. आणि हे बघा, ही आहे दीपक पांचे यांची शाळा. आणि इकडे आता फिनिशिंगचं काम चालू आहे. एक्स्ट्राची किशी निघणार आहे ना?
हो.
एक्स्ट्राची किशी जाळायचा आयडिया. अशा प्रकारची शाळा आहे. तर आता आपण या शाळेबद्दल अधिक माहिती घेऊया. बघा, हे सर्व ganpati आहे तिकडे. आणि आता पाऊस पण चालू आहे तो समोर, पावसाची मस्त सर आले. तर यांच्याकडे खूप सारे ganpati आहेत. तर ह्या वर्षी कशा प्रकारे काम चाललंय ते आता बघूया यांच्याकडून. तर आत्ता आपण आलोय रघुचीवाडी तरळे येथील दीपक पांचे यांच्या शाळेमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
आता मी गेल्या वर्षी नाही आलो, त्याच्या गेल्या वर्षी आलो होतो. तर यावर्षी किती ganpati आहे तुमच्याकडे?
225 आहेत.
225, म्हणजे गणपतीची संख्या वाढलेली आहे.
हो हो.
ओके, 225. त्यातले प्लास्टर म्हणजे जास्तीत जास्त प्लास्टरचे आहेत ना?
जास्त प्लास्टरचेच आहे.
आणि मोठ्यात मोठी मूर्ती किती आहे?
5 फुटापर्यंत आहे.
ओके, मग तुमच्याकडे आता प्लास्टरचे साधारण किती ganpati आहे 225 पैकी?
आहेत का 200 आहेत, 200 225 आहेत.
आणि बाकीचे मातीचे?
मातीचे आहेत.
ओके, तर म्हणजे आता तुमच्याकडे 5 फुटात जास्तीत जास्त आहे. आणि लांब म्हणजे यावर्षी लांबचा ganpati कुठचा आहे जास्तीत जास्त लांबचा?
जैतापूर आहे.
जैतापूरची ऑर्डर आहे.
जैतापूर आहे, राजापूर आहे, जुवाठी आहे.
हां, ओके. आणि इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठे खाली?
इकडे असेल ते, इकडे काय पर्यंतच आहे.
पंचक्रोशीतले जास्त आहे.
पंचकृषीतच आहे.
आणि जैतापूरचं आणि जुवाटी राजापूर ते तिकडचे किती?
हां, जुवाटी.
एक एक आहे.
हां, एक एक आहे.
ओके. आणि केवढी मोठी मूर्ती आहे ती त्यांची?
त्यांची 4 फुटाची एक मूर्ती आहे आणि एक 2.25 फुटाची आहे.
आणि यावर्षी ऑर्डर अजून चालू आहे काय घ्यायची म्हणजे?
हो, घ्या, ऑर्डर चालूच आहे.
हां, मग हां, आता नागपंचमी 4-5 दिवसावरती आहे, बरोबर.
नागपंचमीपर्यंत आम्ही ऑर्डर घेतो. हो हो.
मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा पुन्हा एकदा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 99284134381.
हां, ओके. आम्ही स्क्रीनवरती सुद्धा टाकेन. आणि तर असा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि आता त्यांचं काम सुद्धा बघूया, काम रंगवत आहेत ते सध्या. आणि आता फक्त 1 महिना शिल्लक राहिलेला आहे, त्याच्यामुळे पुढच्या 7 तारीखला ganpati, म्हणजे आज 6 तारीख.
हो. आणि यावर्षी आमच्याकडे ganpati सर्व मोठेच आहेत, मोठे साईज आहे.
मोठेच आहेत ना? हां हां, म्हणजे साधारण 3 फुटाच्या वरती.
हा, 3 फुटा, 3.5 फुटाचे, 4 फुटाचे, 4.5 फूट.
ठीक आहे. त्यांचे काही ganpati तयार झाले ते पण आपण बघूया. आता तयार झालेला ganpati इकडे. तर हे बघा, या वर्षी जे बाप्पा तयार झालेले आहेत, ही आता मूर्ती तयार झाली बऱ्यापैकी. फक्त खालचा पाट रंगवायचा आहे, बाकी सगळं रंगून झालं आहे, रंगकाम झालेलं आहे. आणि यांचं रंगकाम अप्रतिम असं आहे. तर हळूहळू आपले बाप्पा रंगत आहेत. आणि हे बघा, हा बाप्पा पण तयार आहे. आणि बाकीचे बाप्पा सुद्धा आता बऱ्यापैकी शेडिंग होऊन तयार आहेत तिकडे, म्हणजे हळूहळू तयार होतील सर्व. फक्त आता 1 महिना, आज 6 तारीख आहे, त्याच्यामुळे बरोबर पुढच्या 7 तारीखला बाप्पा, म्हणजे बरोबर 1 महिना शिल्लक आहे. आणि यांचे बऱ्यापैकी ganpati रेडी आहे तिकडे. आणि बाहेरचे गणपतींचं काम चालू आहे अजून. आणि इकडे नागोबा, नागोबा पण तयार आहे ते बघा. नागोबा किती बनवले त्यांचा? एवढेच आहेत की जास्त आहे?
50 आहे.
50. त्याच्यापैकी इकडे काही नागोबा आहेत. नागपंचमी शुक्रवारी आहे. आणि हे स्वामी समर्थांच्या रूपातली मूर्ती कव्हर करून ठेवली, आपण बघूया जरा ओपन करता येते.
ते काढ जाते.
हे बघा, सुंदर अशी मूर्ती आहे. इकडे रंगकाम चालू आहे. हा, तुमच्याकडे सध्या किती लोक काम करतात?
आहेत 15 जण आहेत.
15 जण आहेत ना? म्हणजे पुढच्या महिन्याभर आता डे नाईट, कमी वेळ राहिला आता.
हो.
इकडे यांचं शेडिंगचं काम चालू आहे.
वेल्वेट शेडिंग ना? अशा प्रकारे आता एक एक बाप्पा आपले रेडी होत आहेत. तर तिकडे बाहेर सुद्धा काम चाललं आहे, ते पण बघूया. इथले ganpati आता बऱ्यापैकी शेडिंग चालू आहे इकडे, कलर काम, शेडिंग काम. बाहेर पण काही म्हणजे बाहेर पण फिनिशिंग चालू आहे. इकडे बॉडी कलर चालू आहे.
अशा प्रकारे पुढच्या 1 महिन्यात फुलां काम चालणार इकडे आणि सर्व बाप्पा रेडी होतील. सुंदर. इकडे पण फिनिशिंगचं काम चालू आहे. तर इकडे आता धोतर रेडी झालेलं आहे. छान.
आणि राम मंदिरचा ganpati पण आहे इकडे. राम मंदिरवाले बाप्पा. इकडची असल त्याची मूर्ती आहे ना?
होय.
असल त्याची आहे. ही पण हे आपले आमचे सर अनिल सर, अनिल लोके सर यांच्या घरी विराजमान होणार, असल त्याला त्यांच्या घरी विराजमान होणारा बाप्पा. हे असल त्याचे सुद्धा ganpati इकडे. अशा प्रकारे सुंदर सुंदर मूर्ती आहेत इकडे. आणि लवकरच सर्व बाप्पा तयार होतील. आता फुल ऑन काम चालू आहे सध्या. काय किती वाजेपर्यंत काम करता रोज?
रोज 4 वाजेपर्यंत काम चालतं.
सकाळी ना?
हो.
सकाळी 4 आणि तो म्हणजे पुन्हा चालू किती वाजता करता?
सकाळी 11.
11 नंतर ना?
हो.
त्यामुळे सध्या झोप कमी, काम जास्त. कारण एवढे ganpati सगळे आता फिनिश करायचे आहेत त्यांना. 225 ganpati इकडे बाहेर पण आहेत. आपण आलो तिकडे. तिकडे पण मोठमोठे आणि यावर्षी यांच्याकडे मोठ्या मूर्त्या जास्त आहेत. 3 फुटी, 4 फुटी अशा मूर्त्या आहेत. हे बघा, हे सर्व मोठ्या मूर्त्या आहेत, त्याच्यामुळे काम भरपूर आहे. आता थोडे दिवस शिल्लक राहिले, म्हणजे एकच महिना शिल्लक राहिला नाही, एवढे सारे ganpati रंगवून पूर्ण करायचे आहेत. फुल ऑन काम चालू आहे इकडे.